शेतकरी बंधूंनो नमस्कार. मागच्या काही दिवसांपासनं सततचा पाऊस आणि त्या सततच्या पावसामुळं मुळांचं जे कार्य आहे ते थांबलेलं असल्यामुळं अन्नद्रव्यांची उचल ही जमिनीमधनं होत नाही. जेव्हा केव्हा अशा परिस्थितीमध्ये आपण असतो आणि मुळांचं कार्य हे आपल्याला पूर्ववत करायचं असतं, त्यावेळेस प्रामुख्यानं स्फुरदाची उपलब्धता ही आपण योग्य प्रकारे करणं आवश्यक असतं. जेव्हा स्फुरदाची उपलब्धता आपण योग्य प्रकारे करणं आवश्यक आहे असं आपण म्हणतो, त्याचबरोबर पाण्याच्या लेवल्स या पूर्ण वेलीमधल्या त्यासुद्धा आपल्याला जपता आल्या पाहिजे. आणि मग या पाण्याच्या लेवल्स जपण्याचं कार्य जे अन्नद्रव्य करतं ते म्हणजे पोटॅश. आणि या दोन्हीही अन्नद्रव्यांची उपलब्धता जमिनीमधून फर्टिगेशनच्या माध्यमातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून जर करावायची असेल तर या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला एक बदल करणं आवश्यक आहे. ते म्हणजे काय की अशा परिस्थितीमध्ये जे काही ड्रिपद्वारे दिल्या जाणाऱ्या विद्राव्य खतांच्या ग्रेड्स आहेत त्या ग्रेड्सचा पी एच जर का न्यूट्रल पी एच असेल किंवा सहा ते सातच्या मध्ये पी एच असेल तर अशा प्रकारच्या ग्रेड अशा परिस्थितीमध्ये म्हणजे जास्तीचा झालेल्या पावसाच्या परिस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी काम करतात आणि सुरुवातीच्या दहा सेंटीमीटरपर्यंत ज्या मुळा काम करत आहेत त्या मुळांना तु लगेचच स्फुरदाची उपलब्धता अशा प्रकारच्या या बेचाळीस बेचाळीस या ग्रेडमधनं आपल्याला लगेच झाल्याचं दिसून येईल. चौऱ्याऐंशी टक्के अन्नद्रव्य आणि ज्या ग्रेडचा पी एच हा न्यूट्रल पी एच आहे त्या ग्रेडमधनं या स्फुरदाची आणि पोटॅशची या दोन्हीही अन्नद्रव्यांची उपलब्धता आपल्याला अतिशय सहजपणे म्हणजे कसल्याही प्रकारचे लॉसेस न होता त्या ठिकाणी झाल्याचं दिसून येईल. म्हणून टेक्निकल फर्टिगेशनच्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर सर्वसाधारणपणे आपण पाच किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून खत देतो, त्याऐवजी जर का आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये सात किलो बेचाळीस बेचाळीस या टेक्निकल फर्टिगेशनच्या माध्यमातून आपण दिलं तर निश्चितच ते कॉन्सन्ट्रेशन वाढल्यामुळं आणि त्या ठिकाणी या अन्नद्रव्यांची उपलब्धता झाल्यामुळं जमिनीमधून स्फुरद आणि पोटॅशची उपलब्धता ही बेचाळीस बेचाळीसच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर पानांचं कार्य हे सुद्धा त्या ठिकाणी योग्य प्रकारे झालं पाहिजे आणि या पानांचं कार्य जर का अशा परिस्थितीमध्ये प्रकाश संश्लेषण ज्याला आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते थोड्या कमी गतीनं चालत असतं आणि ते प्रकाश संश्लेषण योग्य प्रकारे आपल्याला चालवायचं असेल आणि आपल्या पूर्ण द्राक्षवेलीमध्ये ऊर्जा ऊर्जा संचयन ज्याला आपल्याला म्हणता येईल ते ऊर्जा संचयन जर करायचं असेल तर फवारणीच्या माध्यमातून खतांची, अन्नद्रव्यांची उपलब्धता करणं आवश्यक आहे. आणि यामध्ये पीक वॉन्ट नावाची I C एलची जी ॲडज्युवंट तंत्रज्ञानावरती तयार करण्यात आलेली ग्रेड आहे, या पीक वॉन्टचा उपयोग या कालावधीमध्ये जर का आपण केला तर स्फुरदाची आणि पोटॅशची आणि जो स्फुरद त्या पूर्ण द्राक्षवेलीमध्ये ऊर्जा संचयनाचं काम करणार आहे तो स्फुरद या एकोणपन्नास बत्तीसमधला कामाला येईल. आणि यासोबत जे काही आपल्याला रोगनाशक औषधांचा वापर आपण या परिस्थितीत करतोय त्या रोगनाशकांचा उपयोग जर त्यासोबत केला तर निश्चित स्वरूपानं ज्या औषधांचा हाफ लाईफ पिरियड ज्याला आपल्याला म्हणता येईल तो निश्चितपणे आपल्याला बारा दिवसापर्यंत वाढवता येईल आणि त्यामुळं त्या औषधाचं कॉन्सन्ट्रेशन हे बारा दिवसापर्यंत आपल्याला शंभर टक्के ठेवता येईल. म्हणून या एकोणपन्नास बत्तीसमध्ये जेवढे काही रोगनाशक औषधी आहेत त्यामध्ये कॉपर आणि सल्फर वगळता इतर रोगनाशक औषधांचा वापर त्यामध्ये आपण करू शकता आणि जी तीव्रता आहे ती तीव्रता शंभर टक्के त्या ठिकाणी बारा दिवसापर्यंत म्हणजेच हाफ लाईफ पिरियड हा औषधांचा तुम्ही बारा ते चौदा दिवसापर्यंत वाढवू शकता. अशा पद्धतीनं ज जमिनीमधून झिरो बेचाळीस बेचाळीस म्हणजेच हाय पीक नावाची ग्रेड तिचा वापर करा. सर्वसाधारणपणे दोनशे लिटर पाण्यामध्ये सात किलो प्रति एकरी याप्रमाणे, जेणेकरून स्फुरदाची आणि पोटॅशची उपलब्धता वाढेल. आणि फवारणीच्या माध्यमातून पीक वांट या ग्रेडचा वापर झिरो एकोणपन्नास बत्तीस या ग्रेडचा वापर करा आणि फवारणीमध्ये या ग्रेडसोबत इतर औषधांचा म्हणजे रोगनाशकांचा वापर केला तर निश्चितपणे वातावरणामधून जो रोगांचा प्रचार आणि प्रसार होतोय किंवा जास्तीची झालेली ह्युमिडिटी यामुळे जो काही रोगांचा प्रचार आणि प्रसार होतोय तो निश्चितपणे थांबवता आपल्याला येईल. आणि अशा पद्धतीने या कालावधीमध्ये फवारणीतून आणि ड्रिपच्या माध्यमातून जर अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.